New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी वंचित बहुजन आघाडी ही भाजपाला रोखण्यासाठीच महाविकास आघाडीबरोबर जाण्यास इच्छुक आहे. परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना यांच्यात 15 जागांसाठी वादविवाद सुरू आहेत. तर उर्वरित 33 जागांवर ते एकत्र लढणार का, असाही प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे आम्ही स्वतंत्रपणे सर्व 48 जागा लढण्याची तयारी केली असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. इथेनॉलसाठी प्रशासनाने निश्चित केलेला दर पाहता संपूर्ण साखर उद्योगातून सुमारे 12,000 कोटी रुपयांचा व्यवसाय होत असल्याचे नमूद करत ऊस दर निश्चित करताना त्यामध्ये इथेनॉलचा समावेश केला जात नसल्याने शेतकरी आणि शेतमजुरांचे मोठे नुकसान होते. पण यावर शेतकरी चळवळीतील नेते आणि शासन काहीच बोलत नाही, असा टोला ॲडव्होकेट आंबेडकर यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांचा नामोल्लेख न करता लगावलाय. काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना यांच्यात जागा वाटपावरून सुरू असलेला वाद पाहता आम्हाला सोबत घेणार की नाही अशी शंका येते. भाजपाला रोखण्यासाठी विरोधी पक्षांकडून डाव आखले जात असून त्यातीलच भाग म्हणून मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांना जालनामधून उमेदवारी देण्याबाबतचा प्रस्ताव महाविकास आघाडीला आम्ही दिला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार योग्यवेळी जाहीर करू असे सांगतानाच जर आम्ही महाविकास आघाडीत सामील झालो तर आघाडी जो उमेदवार देईल त्याचा प्रचार करू असे ते म्हणाले. त्याचबरोबर राजू शेट्टी यांना हा मतदारसंघ महाविकास आघाडीने सोडलेला आहे अशी कोणतीही माहिती आत्ताच्या घडीपर्यंत माझ्याकडे नाही. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर भाष्य करताना योग्य समन्वय राखून योजनेची अंमलबजावणी झाली तर पाणी कमी पडणार नाही. कर्नाटक, मध्य प्रदेश व तेलंगणा व महाराष्ट्र या चार राज्यातील अलमट्टी धरण संदर्भातील करारनामा अंमलात आला पाहिजे असे सांगितलंय. यावेळी प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, क्रांतिताई सावंत, अफरोज मुल्ला आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
10 जागा शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामधल्या अनसेटल्ड आहेत. 5 जागा काँग्रेस, शिवसेना उद्धव आणि NCP Sharad Pawar यांच्यामधले अनसेटल्ड आहेत. त्यांचीच युती झालेली नाही. या जागेंवरती समझोता झाला नाही तर त्यांची युती राहणार का? त्यांची युती टिकली तर आमच्याबरोबरचा समझोता आहे. त्याच्यामुळे आमच्यामुळे काही अडलंय असं नाही, त्यांचंच घोंगडं भिजत राहिलेलं आहे.